संत नामदेव महाराज देवाला म्हणतात, देवा उदाराचा राणा म्हणवीसी आपणा सांगत्वा कवना काय दिले. देवा स्वतःला दानशूर दानशूर म्हणून घेतोस, पण तू असं कोणाला काय दिलंय की स्वतःला दानशूर म्हणून घेतोस? देव म्हणाले, नामदेव असं काय म्हणतोस रे, मी माझ्या भक्तांना किती काय काय दिले आणि तू असं म्हणतोस. नामदेव महाराज म्हणतात, देवा मग सांगा ना तुम्ही कोणाला काय दिले. देवानं आता लिस्ट वाचायला सुरुवात केली. फर्स्ट नंबर, पहिला नंबर सांगितला, नामदेवा मी माझ्या भक्ताला, माझ्या मित्राला सुदाम्याला सोन्याचं नगर दिलं म्हणून सांगितलं. नामदेव महाराज म्हणतात, देवा उगं भूषण सांगू नका, मला सगळी कथा माहीत आहे म्हणाले. मी भागवत वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे, मला माहीत आहे सगळं. तुम्ही सुदाम्याला सोन्याचं नगर दिलं, पण त्याला नगर देण्याच्या अगोदर त्याचे पोहे खालेत म्हणून सांगितलं. काय केलं आधी? सुदाम्याचे तुम्ही पोहे खाले आणि पोहे खाल्यावर मग तुम्ही सोन्याचं नगर दिले, मग यात काय मोठेपणा नाही म्हणाले. तेव्हा मग देव म्हणतात, बरं ठीक आहे, मी द्रौपदीला वस्त्र पुरवलं म्हणून सांगितलं. संत नामदेव महाराज म्हणाले, देवा मला याच याची सुद्धा सगळी कथा माहीत आहे म्हणाले. एकदा तुम्ही आणि द्रौपदी गप्पा मारत बसली असताना तुमच्या बोटाला थोडंसं लागलं, बोट कापलं, तेव्हा द्रौपदीनं आपल्या अंगावरचा पैठणी खूप भारीचा शालू अंगावर होता, त्याचा पदर लगेच फाडला आणि तुमच्या बोटाला ती चिंदी बांधली. म्हणून तिनं आधी स्वतःची साडी फाडली तुमच्यासाठी आणि नंतर तुम्ही वस्त्र पुरवले, साडी पुरवली. मग यात काही नवल नाही, कारण देवाचा स्वभाव कसा आहे हो.
घेसी तेव्हा देसी ऐसा ससी उदार, ऐसा ससी उदार, ऐसा ससी उदार.
घेसी तेव्हा देसी ऐसा सची उदार, ऐसा सची उदार, ऐसा सची उदार.
घेसी तेव्हा देसी ऐसा ससी उदार, घेसी तेव्हा देसी ऐसा ससी उदार, ऐसा ससी उदार, ऐसा ससी उदार,
घेसी तेव्हा देसी ऐसा सची उदार, ऐसा सची उदार, ऐसा सची उदार.
उदार.
घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार, हा देवाचा स्वभाव आहे. देवाला आधी काहीतरी द्यावं लागतं तेव्हा देव आपलं काम करतो. देव फुकट काम करत नाही बरं का. देवाकडेही वशिला लावा लागतो, वशिका.
देवाकडे आधी काहीतरी द्यावं लागतं देवाला. देवाला दिल्याशिवाय देव आपल्याला परत देत नसतो, म्हणून देवाचा स्वभाव आहे. म्हणून तर शास्त्र सांगतं कधीही देवाच्या दर्शनाला जाताना रिकाम्या हातानं जात नाही, काही ना काही सोबत आपण घेऊन जातो, कारण आधी त्याला दिलं तर मग तो आपल्यासाठी काही करतो. पण देवापेक्षाही श्रेष्ठ दानशूर आहेत संत, जे कशाची अपेक्षा ठेवत नाहीत, जे त्यांच्याकडे जातात ना त्यांचं कल्याण करतात. मी कथेमध्येच सांगितलं होतं काल दधीची नावाच्या ऋषींचं उदाहरण, की ज्यांनी स्वतःची हाडं दान केली, स्वतःचा जीव दिला जगाच्या कल्याणासाठी. एवढे श्रेष्ठ संत असतात जे स्वतःच्या जीवाचाही विचार करत नाहीत आणि कोणी आपल्याला काही द्यावं ही सुद्धा अपेक्षा न ठेवता.